बदनापूर तालुक्यातील वाल्हा येथे वादळी वाऱ्यासह गारपीट, तलाठी कृषी सहाय्यकांनी केली पाहणी. बदनापूर तालुक्यातील वाल्हा येथे सोमवारी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा शेतकऱ्यांना तडाखा बसला. कांदा बियाणे, मोसंबी, डाळिंब, द्राक्ष, आंबा, उन्हाळे बाजरी या पिकांचे अतोनात नुकसान झाले. काही ठिकाणी घर काही ठिकाणी घरावरील पत्रे, कुक्कुटपालनासाठी केलेले शेड यांच्यावरील पत्रे उडून गेली. वाल्हा गावामधील नुकसानग्रस्त शेती पिकांची कृषी सहाय्यक सौ स्नेहल पवार, तलाठी के टी चौरे मॅडम, सुपरवायझर चंद्रशेखर काकडे आदींनी पाहणी केली. पाहणीचा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना सादर करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे सदस्य, पंचायत समितीचे माजी उपसभापती जगदाळे, गावातील प्रतिष्ठित नागरिक आदींची उपस्थिती होती.
अनुषंगाने अ, तहसील विभागाकडून तलाठी मॅडम आहेत, कृषी सहाय्यिका मॅडम आहेत आणि मी कृषी पर्यवेक्षक असं इथं पहा पाहायला आलो तर इथं खूप जास्त प्रमाणात नुकसान आहे. मला वाटतं इथं आपण पाहिलं की अजून पण वीस तासानंतर सुद्धा अजून गारा अ, तशाच आहेत. तर शेडनेट असेल, फळबाग असेल, कांदा असेल, बाजरी आहे, आंबा आहे, या सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. आम्ही प्राथमिक अंदाज आता आम्ही पाठवून देऊ की ते नुकसान किती झाले काय आणि सविस्तर जे पंचनामे शेत ते शेत हं, ते अ,